नमस्कार मंडळी, हल्ली सततच वातावरणात बदल होत आहेत आणि वातावरण बदलत असतं. त्यासाठी मी एक पारंपरिक काढा किंवा तुम्ही ह्याला चहाही म्हणू शकता, आज तो मी काढा बनवलेला आहे. ह्याला कषाय असंही म्हणतात. तर पहिले सर्वप्रथम आपण बनवूया कषायची पावडर. चला मग कषाय पावडर बनवूया. मंडळी, इम्युनिटी बूस्टर कषाय बनवण्यासाठी जे जिन्नस मी वापरणार आहे ते अगदीच घरगुती आहे, बाहेरचं काही नाही, ज्या आपल्या घरात अस्तित्वात आहे तेच आहेत. तर ते जिन्नस काय आहेत ते आपण पाहूया. धणे घेतलेले आहेत आठ चमचे, म्हणजे ह्या चमच्याने आठ चमचे धणे घेतलेले आहेत. तर ह्याच्यात चार चमचे जिरे घेतलेले आहे, ह्याचे दोन चमचे बडीशेप घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. मोठ्या ह्या चमच्याने दीड चमचा, दीड ते दोन चमचे मी सुंठ पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आणि कषाय बनवण्यासाठी अजून काय काय साहित्य आहे ते तुम्हाला दाखवते. हे घेतलेलं आहे जायफळ, हे आपल्याला किसून घालायचंय. आणि एक दालचिनीचा तुकडा आहे, एक मोठा असा एकच घेतलेला आहे. सहा हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, तीन लवंग घेतलेले आहेत, वीस मी काळी मिर दाणे घेतलेले आहेत आणि बारा ते पंधरा मेथी दाणे घेतले आहेत आणि पाच वावडिंगाचे दाणे घेतले आहेत. काळी मिरी सारखंच हे वावडिंग असतं, ते मी पाच घेतलेले आहेत. आणि ह्यामध्ये तुम्ही अजून ज्येष्ठी मधाची पावडर मिळाली तर तीही घालू शकता. तर आता आपल्याला सर्वप्रथम ना हे भाजून घ्यायचंय. कषाय पावडर बनवण्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य भाजून आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचंय. चला मग आता आपण हे भाजून घेऊया. मंडळी, मी आता पॅन गरम करून घेतलेला आहे आणि आपल्याला मध्यम आचेवर तीन चार मिनिटं आपल्याला हे जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर मी ह्यामध्ये पहिलं घालून घेते धणे, सगळं एकत्रच घालायचंय, जिरं, आता ह्यामध्ये जाईल बडीशेप आणि आता हे जे मसाले खडे मसाले घेतलेले आहेत ते घालायचे, फक्त जायफळ सोडून. जायफळ आपल्याला किसून घालायचे. आणि आता आपल्याला हे सगळं मंद आचेवर अगदी तीन चार मिनिट भाजून घ्यायचंय. फक्त थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत, आपल्याला ते करपवायचं नाहीये आणि लालसरही करायचं नाहीये.
भाजल्यानंतर ह्याचा छान असा अरोमा येतो. आणि हे भाजून झाले का आपल्याला प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायचंय. आणि याचे फायदे तुम्हाला माहितीच आहे, कषायाचे फायदे काय काय आहेत. सर्दी, पडस, ताप सगळ्यांसाठी गुणकारी हे कषाय पावडर आहे. आणि ज्यांना चहा, चहा चालत नाही त्यांच्यासाठी हा कषायचा चहा आहे. खूप छान लागतो, औषधी आहे आणि रोज सकाळी घेण्यासाठी उत्तम आहे. आणि कषाय कसं बनवायचं तेही मी पुढे दाखवणार आहे. दुधात कसं घालून प्यायचं आणि दुधात न घालताही पाण्यासोबत कसं घ्यायचं. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. मस्त अशा माझ्या नवीन नवीन रेसिपी आणि छोट्या छोट्या रेसिपी असतात ते तुम्हाला पाहायला आवडतील. मंडळी, आता हे भाजून झालेलं आहे आणि गॅसची आच मी बंद केलेली आहे, म्हणजे गॅस बंद केलेला आहे. आणि त्यामध्ये ही सुंठ पावडर आहे ती घालून घ्यायची आणि ह्यासोबतच अशी फिरवून घ्यायची. मंडळी, आता आपल्याला ह्यामध्ये हे जायफळ किसून घालायचंय. गॅस बंद केलेला आहे पण पॅन गरमच आहे, त्यामुळे गरम पॅनवरच आपल्याला हे जायफळ किसून घालायचं आहे. जवळजवळ पाव चमचा एवढं हे जायफळ झालं पाहिजे. आणि पुन्हा आपल्याला हे वाटायचंच आहे, पण वाटायच्या आधी हे थोडंसं असं किसून ह्या गरम गरम पॅनमध्येच असं थोडंसं फिरवून घ्यायचंय. आणि आता हे गार करून घ्यायचं एका प्लेटमध्ये काढून आणि आपल्याला ते वाटून घ्यायचंय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे ते गार करून मग आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. म्हणजे आता हे सगळे जिन्नस गार झालेले आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया आणि वाटून घेऊया, बारीक त्याची पावडर करून घेऊया. एकदम स्मूथ अशी पावडर करायची. आणि त्यामध्ये आपल्याला हळद पण घालून घ्यायची सोबतच वाटताना. आता ह्यामध्ये हळद घालून घ्यायची, हळद घालायचं विसरायचं नाही, हळद पहिली घालायची. मंडळी, कषाय पावडर आपली बनवून झाली आणि आता ह्या कषाय पावडर पासून कषाय टी किंवा कषाय पेय कसं बनवायचं ते आता सर्व पाहूया आपण. मंडळी, मी दीड कप पाणी ठेवलेलं आहे. ह्या कपाने, ज्या कपात आपल्याला पेय बनवायचं आहे, घ्यायचं आहे, त्या कपानेच दीड कप पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून घ्यायचं आहे आणि गरम दूधच घालायचंय आणि आपल्याला प्लेन पण बनवायचंय आणि दुधासोबत कसं बनवायचं ते आपण पाहूया. आता हा पाणी उकळला पाहिजे आणि उकळल्यानंतर आपण त्यामध्ये घालायचंय गूळ आणि कषाया पावडर. पाणी गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये आपल्याला ही ह्यातली एक चमचा कषाया पावडर घालून घ्यायची चांगली उकळू द्यायची. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचंय. एक दीड चमचा मी छोटा चमचा गूळ घालून घेतलं. मंडळी, हा कषाय हा प्लेन कषाय झालेला आहे. आता आपल्याला ह्यातला एक कप गाळून घ्यायचंय आणि मग त्यामध्ये दूध घालायचंय. दूध घालायच्या आधी गॅसची आग बंद करून टाकायचा, गॅस बंद करायचा. आता हा आपण गाळून घेऊया. आता अर्धा कप उरलेला आहे, त्यामध्ये गरम अर्धा कप दूध घालून घ्यायचं आणि हा आपला दुधाचा कषाय पण तयार झालेला आहे. खूप उपयुक्त असा हा काढा म्हणा किंवा कषाय टी म्हणा, सर्दी, खोकला, पडसं, ताप, अंगदुखी सगळ्यांसाठी गुणकारी हा कषाय टी. आता आपण आपण गाळून घेऊया.
मंडळी, आवडली ना रेसिपी? कषाया पावडर आणि कषाया पेय वातावरण बदलत्या वातावरणासाठी नक्की तुम्ही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.